ससेवाडी येथील प्रेताची ओळख पटली. ससेवाडी येथील रहिवासी सुंदर रामराव उंदरे शवविच्छेदनासाठी प्रेत नेकनूर ग्रामीण रुग्णालयात. लिंबागणेश दि.३ आज दि.३ रविवार रोजी बीड तालुक्यातील मांजरसुंभा ते पाटोदा राज्य महामार्गावरील ससेवाडी गावाजवळील पुलाजवळ रोड लगत खोदलेल्या चारीमध्ये वयोवृद्ध माणसाचे छिन्नविछिन्न प्रेत आढळून आले. अगोदर प्रेताची ओळख न पटल्याने खळबळ माजली होती. प्रेताची ओळख पटली असून हे प्रेत सुंदर रामराव उंदरे वय 70 वर्षे रा. ससेवाडी ता. बीड येथील रहिवासी असून पत्नी पार्वतीसह राहत होते. 2 दिवसांपासून ते बेपत्ता असल्याने त्यांच्या नातेवाईकांनी शोधाशोध करत आज दुपारी नेकनूर पोलीस स्टेशन येथे बेपत्ता असल्याची तक्रार दिली होती. आज सायंकाळी अज्ञात व्यक्तीचे प्रेत सापडल्याची माहिती नेकनूर पोलीस प्रशासनाला मिळाल्यानंतर पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब रोकडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली. दुपारी बेपत्ता झाल्याची तक्रार दिलेल्या व्यक्तींना कळवले असता त्यांना प्रेताची ओळख पटली. त्यांच्या पश्चात 2 विवाहित मुली आणि 2 विवाहित मुले आहेत. शवविच्छेदनासाठी प्रेत नेकनूर ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आले असून पुढील तपास सपोनी चंद्रकांत गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब रोकडे करत आहेत. डॉक्टर गणेश ढवळे, लिंबागणेशकर.